ओके.
स्वाती राजेश पाठक, सौ स्वाती राजेश पाठक.
होऊ घातलेल्या नांदगाव खंडेश्वर Nagar Panchayat निवडणुकीमध्ये सर्व राजकीय पक्षांनी जोरदार तयारी केलेली आहे. या संदर्भात आपण जनतेकडून काय समस्या आहे ते जाणून घेण्याचा आज प्रयत्न करीत आहोत. आपल्यासोबत आहे नांदगाव खंडेश्वर शहरातील व्यापारी. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांची समस्या काय आहे. एक व्यापारी म्हणून तुमची काय समस्या आहे?
मी एक सद्गुरू ट्रेडिंग कंपनीचा व्यापारी आहे, प्रदीप नांदवीकर. गाव परिसरात बरेचसे कामं आहे, जे म्हणजे जे घाणीचे जे साम्राज्य आहे आणि ट्रॉफिक जे आहे आमच्या म्हणजे मेन रोडवर, चांदूर रोड, ते ट्रॉफिकचा खूप प्रॉब्लेम आहे. आणि हे घाणीचं साम्राज्य याने कसं डुकराची जे डुकर जे जे घाण करते, पुन्हा जे आजूबाजूले गाई म्हशी जे मुकाट राहते त्यांची मुकाट जनावरं त्यांची फार व्यवस्था लावणे, बस एवढंच आहे.
मेरा नाम मोहम्मद इदरीस, माजी सरपंच नांदगाव खंडेश्वर. और हमारी समस्या का आप पूछ रहे हैं तो समस्या वो तो 4 साल से लावारिस गांव पड़ा था, पूरा पूरा गांव लावारिस पड़ा था हमारा इलेक्शन की वजह टर्न होने के बाद. एक तो 4 साल के बाद इलेक्शन लगा, मनमानी बहुत सारे गाँव के काम विकास पैसे पड़े हुए हैं, लोग परेशान है. 25 साल हो गए यहाँ पर. मैं जब समझ 1994 में जब हमने यहाँ भगोटा टैक्स लागू किए थे पूरे गाँव पर, तो उसको कम से कम 25 साल हो गए. गवर्नमेंट नियम के हिसाब से जो भगोटा टैक्स 15 साल जिसको लग जाता तो उसको आधा उसका बन जाता. तो आज गरीब परेशान है, आधा नहीं बना. आधा बनता गरीबों को घर को मिल जाता, उनको व्यवस्था मिल जाती थी हर वार्ड की, इसके हर हर वार्ड में. तो बहुत बड़ा एरिया है, इसलिए गांव में मसला समस्या समस्या है. बाकी आमदार जब 5 साल हम 5-10 साल में आमदार वीरेंद्र जगताप ने बहुत सारे काम किया, बड़े बड़े काम किया, पंचायत समिति बिल्डिंग का काम किया, सब रजिस्टर ऑफिस की बिल्डिंग का काम किया, तहसील का काम किया.
जो चुनकर आएगा उन्होंने पहली प्राथमिकता किस समस्या को सुलझाना चाहिए उस?
पानी, रास्ता, राब्ता, नाली सबसे बड़ी समस्या. और लाइन का भी मसला है, लाइन में लोड शेडिंग बहुत है गांव के अंदर. तो इसलिए अब अपेक्षा है, अब देखो क्या होता, कौन बाजी मारेगा. उम्मीद तो है कांग्रेस की बाजी मारेगी कांग्रेस.
ओके. जो सामान्य जो जनता है, जो मतदार है, उन्होंने पार्टी देखकर मतदान करना चाहिए या उम्मीदवार देखकर?
नहीं, तो हर कोई अपने पार्टी के हिसाब से वो काम करेगा, लेकिन कुछ मतदार ऐसे भी बस्ती के अंदर जो आदमी देख के भी वोट मिलेंगे.
बाकी हम जो पक्ष के जो लोग हैं तो तीनों में तेरी फाइट है, तीनों भी कैंडिडेट अच्छे हैं गांव के हिसाब से। अब वो जो बाजी मारेगा वो सिकंदर तो बनेगी बस्ती का। बाकी उम्मीद है कि कांग्रेस को चांस मिलेगा क्योंकि
काय वाटते तुम्हाला?
यहाँ तो जो भी तीनों भी जो उम्मीदवार खड़े हैं वो अच्छी है, तीनों भी टफ है, इतना आसान नहीं है एक में को, लेकिन पैसे पर खेल हो सकता है आखिरी बार।
मतलब कोई कह नहीं सकता है कि ये चुनकर आएगा, तीनों में फाइट है।
तीनों में फाइट है और बहुत जो पैसे वाले जो उम्मीदवार है वो खेल कर सकते कुछ ना कुछ थोड़ा बहुत, ये गेम हो सकता।
आपण पाहू शकतो स्थानिक जी जनता आहे त्यांना असं वाटते की ही निवडणूक पैशावर पण अवलंबून आहे.
मी आजपर्यंत नांदगावात पाणी पुरवठा नाही आहे, नळ 8-8 दिवसांनी येते, हे जनतेची सवाल आहे. दुसरं ST मध्ये मुतणी घर नाही आहे, पब्लिक हे कुठं मुता आणि लेडीजली किती प्रॉब्लेम जाते. दुसरं डेपो नाही आहे, एवढं नांदगाव तालुक्यात डेपो नाही आहे. अशा आमच्या गावाच्या समस्या आहे.
सर्वात महत्वाची त्यांनी समस्या मांडली की आपण जेव्हा बस स्टँडवर उभा राहतो त्यावेळेस तिथं मुत्रीघर नाही आहे. महिलेला किंवा पुरुषांना या समस्येला मोठ्या प्रमाणात सामोरे जावे लागते. आणखी
पुन्हा कधी जे मुतणी घर आहे हे इथं तितकी घाण सफा नाही करत, बैली बसता येत नाही, बसायला गेली का ते अलग विचित्र होते. हा, आणि मुतणी घर एकच आहे फक्त नांदगाव तालुक्यातून. हा, असे मुतणी घर कमसे कम 25 पाहिजे, वारदा वारदा मुतणी घर पाहिजे. धंदा नाही माझे कुठं मुतायला जाईन. हा, पुन्हा डेपो नाही आहे नांदगाव, किती हे समस्या आहे. हा, पाणी नाही आहे. हा, 8-8 दिवस नळ नाही येत.
नळाला पाणी शुद्ध येते की नाही येत?
अरे कधी कधी येते ते खराब येते, कधी कधी मग शुद्ध येते, तर 8 दिवसानं 19 दिवसानं नळ. हा, आणि काली कसला बाबा नाळा उपसत नाही, अशा समस्या आहे ना या.
तर निवडून येणाऱ्या उमेदवारांनी या नागरिकांच्या समस्या पाहून निवडून आल्यानंतर पहिली प्राथमिकता दिली पाहिजे. आपल्यासोबत आहे ओंकारखेडा या परिसरातील ज्येष्ठ नागरिक, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आजोबा, काय समस्या आहे?
हेच आता समस्या पहा ना, नाली, रस्ता, हे आपलं इथे याचा रस्ता, ही समस्या आहे.
आपल्या भागात पाण्याची काही समस्या?
पाण्याची समस्या आता सध्या बरी आहे, 2-4 दिवस झाले.
अच्छा.
मग हे इलेक्शन झाल्यावर तर पुन्हा असं तसं होते, 15 दिवस 20 दिवस असंच आहे.
निवडणुकीच्या तोंडावर नळाला पाणी भरपूर येत आहे, पण निवडणूक झाल्याच्या नंतर जशी की तशी परिस्थिती राहणार असं एकंदरीत आजोबाचं म्हणणं आहे.
प्रचार जोरदार सुरू आहे. एकंदरीत तुम्हाला काय वाटतं, कुणाची हवा आहे आपल्या गावात?
ते नाही सांगू शकत.
अटीतटीची निवडणूक राहील असं पक्क कोणी सांगू नाही शकणार की हाच नगराध्यक्ष बनेल म्हणून.
नाही, नाही. नाही, हे नाही सांगू शकत.
अच्छा. किती उमेदवारामध्ये लढत राहील, फाईट?
5.
5 उमेदवारामध्ये फाईट राहील असं आजोबाचं म्हणणं आहे. आपण सध्या उभा आहे प्रभाग क्रमांक 3 खंडेश्वर टेकडी या भागातले नागरिक आपल्या सोबत आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की या भागात काय काय समस्या आहे. दादा बोला.
सगळ्यात मोठी समस्या इथं पाण्याची आहे. इथं 10-10, 15-15 दिवसांना नळ येते आणि आम्ही जर तिथं त्या नळवाल्याला विचारलं तर ते सांगत होते का मशीन खराब झालेली आहे, मशीनीतनी फॉल्ट आहे. त्याच्यानंतर आम्ही 2 दिवसांना सोडू. त्याच्यानंतर आम्ही किती वेळा सीओले फोन लावला, सीओ बी तेच सांगत होते का आमची मशीनची प्रॉब्लेम आहे, तुम्ही एक काम करा, मशीन एक न ठेवता 2 ठेवा, त्याच्यानंतर आमची समस्या दूर होणार. त्याच्यानंतर इथं इलेक्शन आले, आतापर्यंत तिथं इथं रस्ते झालेले नाही, नाल्या झालेल्या नाही आहे आणि त्याच्यातनी मोठी एकदम समस्या आम्हाला आट्याची, त्याच्यात आमच्या घरकुल स्थगित आहे. आलं काय? हा, ही आपली एवढी समस्या आहे. आणि दुसरी गोष्ट एकच, कोणी बी येते आम्हाला आश्वासन देऊन चालला जाते, बस एवढी समस्या. बोला बोला.
पहिले आम्हाला आटो पाहिजे, विकास झाला पाहिजे, चांगला माणूस आला तर विकास करत, व्यवस्थित सगळं कामं झाले पाहिजे.
आता मी इथं आलो असता मला या भागात एक पण सांडपाण्याची नाली दिसत नाहीये.
कोणतीच नाही.
बरोबर आहे?
बरोबर आहे.
तर सर्वप्रथम येणाऱ्या निवडणूक निवडून आलेल्या उमेदवारांनी प्रथम प्राथमिकता नालीला दिली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हो, दिली पाहिजे ना त्यांना.
या भागातील सगळ्यात मोठा मुद्दा आहे पाण्याचा.
पाण्याचा,
त्यानंतर मुद्दा आहे घरकुलाचा. आट न मिळाल्या असल्यामुळे या भागात घरकुल मंजूर होत नाही आहे, त्याला अडचण येत आहे.
नाही आहे, पाण्याची समस्या आहे, घरकुलचे आटो नाही आहे, घरकुल येऊन नाही राहिले आमच्या आले. आता निवडून आल्यानंतर पाहू आता काय करते करणारवाले तर.
आपल्या सोबत आहे महिला नागरिक. काकू, काय समस्या आहे?
हे तो रोड, नळ, आटो, घरकुल आले पाहिजे आम्हाला. 24 तास नळ पाहिजे.
अजूनपर्यंत घरकुल पोहोचलं नाही?
नाही ना, कोणालाच नाही.
नळाला पाणी
15-15 दिवस लय तंतळ आहे आमच्या इकडे पाणी.
सर्वात मोठी पाण्याची टंचाई.
24 तासचे नळ पाहिजे आम्हाला.
Fast fast.
आपण सध्या उभा आहे प्रभाग क्रमांक 8 दांडगे लेआउटमध्ये. या भागातील नागरिकांना भरपूर समस्येला सामोरे जावे लागत आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, कोणत्या समस्येला आपल्याला सामोरे जावे लागत आहे?
नांदगाव खंडेश्वरमध्ये दांडगे लेआउट आहे, त्यामध्ये बरेच वर्षापासून नालीच्या समस्या आहे, ज्या कारणाने नालीमध्ये बरेच प्रकारचे किडे राहतात, साप, बेडूक असे अन्य प्रकारचे किडे आहे. पण याकडे शासनाचा कोणताही उपाययोजना नसल्यामुळे सगळं दुर्लक्ष होत आहे. ग्रामपंचायत याकडे, नगरपंचायत याकडे लक्ष देत नाही आहे. यांना किती वेळा अर्ज देऊनही त्या अर्जाचा काही उपयोग होत नाही आहे. नांदगाव खंडेश्वर दांडगे लेआउट हे मोठं लेआउट आहे. यामध्ये आतापर्यंत एकही नाली झालेली नाही आहे. तरी या नालीसाठी काहीतरी प्रयत्न करावे या सरकारने.
येणारा जो उमेदवार आहे त्यांनी निवडून आल्याच्या नंतर कोणत्या समस्या सॉल्व्ह करावी, प्राथमिकता कोणाला द्यावी?
प्राथमिकता मी म्हणतो असं की सगळ्यात पहिले तर नाली खूप गरजेची आहे. हे नालीची तुम्ही अवस्था पाहू शकता, काहीही नाही आहे या नालीमध्ये, सगळं कचराच कचरा आहे. पाणी जासाठी काहीही नाही आहे, सगळे बुजलेले आहे आणि पाणी थांबलेलं आहे. नाली नसल्यामुळे पाणी जात नाही आहे.
तर ह्या होत्या नांदगाव खंडेश्वर येथील नागरिकांच्या विविध समस्या. निवडून येणाऱ्या उमेदवारांनी या सर्व समस्याला प्रथम प्राथमिकता द्यावी हीच अपेक्षा. कॅमेरामन वंश वानखडेसह मी सागर सवालाखे, NEWS24, Nandgaon Khandeshwar.